नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पवार काका पुतणे पुन्हा एकदा आमनेसामने. रोहित पवारांचा अजित पवारांवर अत्यंत गंभीर आरोप. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान अजितदादा मित्रमंडळाकडून मोठ्या प्रमाणात पैसा वाटप करण्यात आला आहे. भोर तालुक्यात गाडी फोडण्यात आली, त्यात पैसा होता. मावळचे आमदार, नेते आणि त्यांचे नातेवाईक, कार्यकर्ते त्या गाडीत होते. दरम्यान ईडी सीबीआयने अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या ज्या कारखान्यावरती कारवाई केली त्यांचे कर्मचारी बाहेर पैसे घेऊन फिरत होते, असा थेट आणि गंभीर आरोप आमदार रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वाटप करण्यात आला. काही ठिकाणी प्रत्येक मतासाठी पंचवीसशे रुपये, काही ठिकाणी तीन हजार रुपये, काही ठिकाणी चार हजार रुपये तर काही ठिकाणी दहा हजार रुपये. जात, धर्म, गरीब, श्रीमंत बघून पैसा वाटला गेला, असा अत्यंत गंभीर आणि धक्कादायक आरोप रोहित पवारांनी केला आहे. दरम्यान पीडीसीसी बँक गरीबाला पाच वाजता बंद होते, परंतु पैसे वाटप करण्यासाठी रात्री एक ते दोन वाजेपर्यंत ही बँक सुरू होती. पीडीसीसी बँक आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांचा पैसा वाटण्यासाठी वापर केला. अनेक ठिकाणी लोकांनी पैसे नाकारले. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा सामना आहे. साहेब ताईच्या बाजूने जनशक्ती उभी राहील असा आम्हाला विश्वास आहे, असं म्हणत रोहित पवारांनी अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. दरम्यान पैसे वाटण्याची वेळ का आली यावरती रोहित पवार म्हणाले, लोकांना माहिती आहे, दोन हजार चौदापर्यंत सत्ता पवार साहेबांमुळे आली. सत्ता आल्यानंतर अजित पवारांना मंत्रिपद मिळालं, मग त्यांनी विकास केला. दोन हजार एकोणावीसमध्ये अजितदादांचा पराक्रम नसताना सुद्धा साहेबांमुळे सत्ता आली, दादांना पद मिळालं, त्यानंतर त्यांनी निधी आणला. तुम्ही स्वतःच्या हिमतीवर काय केलं हे सांगता येत नाही, मग लोक तुमच्या बाजूने कसे येणार? साहेबांना सोडलं, विचारांना सोडलं, खरा विकास साहेबांनी केलाय, त्यामुळे लोक साहेबांच्या बाजूने उभे राहतील असा विश्वास रोहित पवारांनी व्यक्त करत अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल केला आहे.